ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
देवेंद्र फडणवीस यांची भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी व मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल कल्याण पूर्वेत भारतीय जनता पार्टीच्या वतीने जल्लोष करण्यात आलाय. नवनिर्वाचित आमदार सुलभा गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयाबाहेर भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडून मिठाई वाटत आपला आनंद व्यक्त केलाय. यावेळी आमदार सुलभा गायकवाड, भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे, माजी परिवहन समिती सभापती सुभाष मस्के, कल्याण पूर्व सरचिटणीस नितेश म्हात्रे आदींसह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मुख्यमंत्री बनणार आहे, यासाठी लाडक्या बहिणी भरपूर खुश होत आहेत. त्याचाच हा जल्लोष असून लाडक्या भावाला मुख्यमंत्री पदावर बघायचं होतं ते आम्ही बघणार असल्याची प्रतिक्रिया कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा गायकवाड यांनी दिली आहे.
लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ उद्या मुख्यमंत्री बनणार आहे, यासाठी लाडक्या बहिणी भरपूर खुश आहेत आणि मोठ्या उत्साहात प्रत्येक महिलाही आज आम्ही विधान भवनमध्ये पण खूप अ, जल्लोष केला आणि आताही स- इथे आम्ही ऑफिस समोर जल्लोष करतोय, कारण हा आनंद एवढा आमचा आहे की लाडक्या भावाला आम्हाला मुख्यमंत्री पदावर बघायचं होतं आणि ते उद्या आम्ही बघणार.
तर आज भाजपाच्या महाराष्ट्रातल्याच नाही तर संपूर्ण देशातल्या कार्यकर्त्यांचा आनंद गगनात मावत नाहीये, कारण गेली पाच वर्ष सर्वात जास्त आमदार असून देखील देवेंद्र फडणवीस यांना सत्तेपासून दूर ठेवण्याचं षडयंत्र करण्यात आलं होतं. त्याला महाराष्ट्राच्या जनतेनं उत्तर दिलंय. मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस घेणार असून यामुळे प्रत्येक कार्यकर्ता आनंदी असून जनतेच्या मनातील मुख्यमंत्री होणार आहे. येणाऱ्या पाच वर्षात महाराष्ट्राला देशात एक नंबरवर नेतील याची आम्हाला खात्री असल्याचं भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी सांगितलंय.
आज भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्याच नाही तर देशभरातल्या कार्यकर्त्यांना आनंद मनात आणि गगनात मावत नाहीये, कारण गेली पाच वर्ष सत्तेमध्ये सर्वात जास्त आमदार असूनही देवेंद्र फडणवीसांना सत्तेपासून दूर ठेवण्याचं जे षडयंत्र झालं होतं त्याला आज उत्तर महाराष्ट्राच्या जनतेने दिलेलं आहे आणि त्यामुळे आज विधिमंडळाच्या गटनेतेपदी देवेंद्रजींची निवड झाल्यामुळे उद्या त्यांचा शपथविधी आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्राचा कार्यकर्ता आणि कार्यकर्ता आनंदी आहे. आज जनतेच्या मनातला मुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातला मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राला देशाच्या विकासाच्या याच्यामध्ये एक नंबरला नेणारा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राला विकासामध्ये अव्वल करतील अशी आम्हाला खात्री आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.